काही दिवसांपासून नाशिक शहरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत असून गुन्हेगारी काही कमी होत नसल्यानं पोलीस गुन्हेगारांना जाणून बुजून दुर्लक्षित करत आहेत का, असा सवाल नागरिक करत आहेत. पुन्हा नाशिक पुणे महामार्ग येथील बजरंगवाडी परिसरात दोन टोळ्यांच्या भांडणाचा परिसरातील नागरिकांना अक्षरशः वैताग आलाय. नाशिक शहरातील बजरंगवाडी परिसरात 40 ते 50 अज्ञात व्यक्तींकडून हातात धारदार शस्त्र घेऊन हैदोस घालत दगडफेक करून अनेक गाड्यांची तोडफोड करत रस्त्यानं जाणाऱ्या स्थानिक रहिवाशी सोमनाथ दशरथ भगत आणि त्यांचा मुलगा मयूर सोमनाथ भगत हे त्यांच्या कंपनीच्या कारनं घरी जात असताना अचानकपणे नाशिक पुणे हायवेच्या दिशेनं आलेल्या 15 ते 20 जणांच्या टोळक्यानं त्यांच्या गाडीवर दगडफेक करून गाडीचा मोठ्या प्रमाणात नुकसान केले. परिसरातील घरांवर दगडफेक करत रस्त्यावर उभे असलेल्या अनेक दुचाक्या वाहनांवर दगडफेक केली. सोमनाथ भगत यांच्या मानेवर आणि त्यांच्या मुलाच्या हातावर वार करून गंभीर जखमी करण्यात आले. दोन्ही जखमींना जवळच्या खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेची माहिती अशोका चौक पोलीस चौकीच्या कर्मचारी शिंदे आणि खैरनार यांना माहिती मिळताच घटनास्थळी डीबी पथकासह मुंबई नाका पोलीस ठाण्याचे कर्मचारी दाखल झाले होते. दगडफेक, मारहाण आणि वाहनांची तोडफोड कोणी केली आणि का केली याच्या मुळापर्यंत पोलिसांनी जाण्याची गरज असून पोलिसांनी कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिक करत आहेत. मुंबई नाका पोलीस आता कसा छडा लावणार हेही बघणं तेवढंच गरजेचं आहे. बजरंगवाडी परिसरात मुंबई नाका पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस चौकी उभारण्यात यावी, जेणेकरून बजरंगवाडी परिसरात राजरोसपणे सुरू असलेल्या टवाळखोरांना आळा बसेल, अशी स्थानिक रहिवाशांची मागणी केली आहे.